तर मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण जायत आहे एक तिथं एक कार्यक्रम आहे. तिथं कार्यक्रमात काय होणार आहे, तिथं असे जे शाळेत शिकतात ना छोटी मुलं, अशी पहिलीपासून दहावीपर्यंत, त्यांना देणार आहेत वह्या कुणबी समाजाच्या. आणि आता आपण त्या कार्यक्रमात जातो आहे आणि त्या कार्यक्रमात जाऊन आपण बनवणार आहे ब्लॉग. म्हणून मी आज ब्लॉग बनवायचं ठरवलं. आणि त्या कार्यक्रमात जाऊन आपण वेगवेगळ्या इन्फॉर्मेशन शूट करूया, म्हणजे असं रेकॉर्ड करूया की त्या कार्यक्रमात काय काय लोक, हे कोण कोण लोक येणार आहेत असे. आणि मी ऐकलं 2-3 यूट्यूबर पण येणार आहेत, तर त्यांना पण घेऊया आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला कार्यक्रमात आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर ब्लॉग आवडला तर ब्लॉगला करा लाईक, करा शेअर आणि करा सबस्क्राईब. आता मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत आपल्या लोकेशनवर आणि आता हा आपला हे तुम्ही पाहू शकता, ते आता पूर्ण भरणार आहे. आणि आता हे तुम्ही पाहू शकता, हे आहेत कुणबी समाजाच्या कार्यक्रमाला. हे आता ही कुणबी समाजाची जी प्रथा आहे ती 2003पासून चालू झाली आहे. तुम्ही आपला हे कुणबी समाजाचं नाव पाहू शकता. आणि हे आहेत महिला अध्यक्ष आणि हे आहेत पुरुष अध्यक्ष. तर सर तुमचं नाव सांगा
जोगले. माझं नाव संतोष सखाराम जोगले.
आणि तुमचं नाव?
मी हां.
सुनीता गणपत चांदिवरे, महिला अध्यक्ष.
तर हे तुम्ही कधीपासून सुरू केलं?
हे अखिल महाराष्ट्र कुणबी सेवा संघ हे आमच्या संस्थेचं नाव आहे आणि या विभागामध्ये शाखा वांद्रेकार सांताक्रूज ही शाखा 2005ला या विभागामध्ये स्थापन करण्यात आली. त्यावेळेपासून या विभागामध्ये शाखेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्या अनुषंगानेच आज 24 जुलै 14 जुलै रोजी सांताक्रूज या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप आणि 10वी 12वी व पदवीधर झालेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम इथे आम्ही आयोजित केलेला आहे. तरी पण या शाखेमार्फत बरेच उपक्रम या 20 वर्षामध्ये राबवले गेले आहेत. महिलांसाठी हळदी कुंकू दरवर्षी साजरा केला जातो. जागतिक महिला दिनानिमित्तही कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप, तसेच निराधार कुटुंबासाठी आर्थिक मदत या शाखेमार्फत केली जाते. तसेच सध्या या संघाचे अध्यक्ष रविकांत बावकर साहेब आहेत. तसेच नेते सन्माननीय पांडुरंग उपळकर साहेब, रवींद्र मटकर साहेब, ॲडव्होकेट श्री सुभाष वाणी साहेब, सचिव सन्माननीय श्री विलास पडसमकर साहेब, संघाचे कार्याध्यक्ष संतोष चौगले साहेब, खजिनदार संकेश टिक साहेब ही मंडळी मध्यवर्ती संघाचं कामकाज पाहत आहे. तसेच या ठिकाणी शाखेचे सचिव श्री हरिश्चंद्र मांडवकर साहेब आहेत, शाखेचे खजिनदार सन्माननीय रमेश खांडेकर आहेत, शाखेच्या महिला सचिव सौ गावकरताई आहेत, महिला कार्यकारिणी सदस्य आहेत. अशी एक आमची कार्यकारिणी टीम या ठिकाणी हे समाजसेवेचं कार्य गेली 20 वर्ष करत आहे. त्या अनुषंगाने आपण या विभागामध्ये या शाखेचे 1000च्या आसपास सभासद नोंदणी झालेली आहे आणि समाजाला आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे संघटित करू शकलो आहेत आणि समाज बांधवही मोठ्या संख्येने कार्यक्रमाला या आमच्या उपस्थित असते. या शाखा वांद्रेकर सांताक्रूज या शाखेचं एक दत्त मंदिर रोड या ठिकाणी एक कार्यालय आहे. त्या कार्यालयामधून एक संघाची पतपेढी आहे. अखिल महाराष्ट्र कुणबी सहकारी पतसंस्था या नावाने तिथे कामकाज केलं जातं. तसंच या शाखेचं अखिल महाराष्ट्र कुणबी वधूवर सूचक मंडळ म्हणूनही स्थापना करण्यात आलेली आहे. तेही वधूवर सूचकाचं काम त्या कार्यालयामधून केलं जातं. असे अनेक उपक्रम या संघाच्या माध्यमातून आणि शाखेच्या माध्यमातून राबवले जातात. तर या शाखा वांद्रेकर सांताक्रूज विभागातील जे समाज बांधव आहेत, समाज भगिनी आहेत, त्यांनी या संस्थेचे जे काही सभासद झाले नसतील त्यांनी सभासद व्हायचं आहे आणि आमच्या शाखेला नक्कीच भेट देऊन आमच्या सामाजिक उपक्रमाची माहिती घ्यायची असेल तर या आजच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व बालमित्र आणि उपस्थित सर्व समाज बांधव आणि भगिनींना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आता हे जे तुम्ही कार्य चालू ठेवलं ते तुम्ही पुढे पण चालू ठेवणार?
हां, हे असंच सामाजिक कार्य पुढेही चालू राहणार आहे. जे येणारे तरुण वर्ग, नवीन पिढी, त्यांच्यासाठी एक आम्ही आदर्श घालून दिलेला आहे. तो त्यांनी पुढे हा वारसा सामाजिक सेवेचा चालू ठेवावा आणि समाज बांधवांनी या कार्याला सहकार्य करावे अशी आमची अपेक्षा आहे.
तर आता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे ही इथं लॉंग बुक देण्यात आली आहे. ही लॉंग बुक तुम्ही कितवीतल्या कितवी जणांना देणार?
लॉंग
हे पाचवी ते नववीपर्यंत आणि नोटबुक पहिली ते चौथीपर्यंत.
आणि ही फाईल?
हे 10वी, 12वी, 15वी.
मित्रांनो, वाजले आहेत 5:15 आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम होणार आहे सुरू. तोपर्यंत तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर ब्लॉग आवडला तर ब्लॉगला करा लाईक, करा शेअर आणि सबस्क्राईब. चला मग भेटूया पुढे.
तर आता मित्रांनो इथे ज्योत जलवतायत.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या. सर्व मान्यवरांनी दीपक प्रज्वलन करायचं आहे. नंतर संत शिरोमणी तुकाराम महाराजांना सन्माननीय अध्यक्ष जोगले साहेब हे पुष्पहार अर्पण करतील. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करतायत आपले सचिव हरिश्चंद्र मांडवकर. छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराज की.
तर आता इथं मित्रांनो पुष्प समारंभ करतायत.
टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याच्यात गप्प बसायचं नाही. त्याचप्रमाणे
विद्यार्थी आहेत का? तुम्हाला जी मुलं येतात त्यांनी ह्या साईडला बसून घ्यायचं आहे कृपया.
तर आता इथं मित्रांनो माझा पण पुष्प समारंभ केला आहे, कारण की मी इथं यूट्यूबवर ब्लॉग बनवतो ना म्हणून. तर ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट झाली.
शाखेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ शूटिंग आहे त्याची.
त्याचप्रमाणे आपल्याला माहित आहे की आपल्या शाखे
एक स्थान दिलंय की आपल्याला तिथे गेलं पाहिजे आणि आपला तो मान मिळवला पाहिजे. ह्याचं प्रत्येक भान राहिलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद, तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली आणि माझा सत्कार केला यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. मी या सगळ्या लहान मुलांना सांगू इच्छिते की आपले आई-वडील आपल्यासाठी इतके कष्ट करतात, आपल्याला इतके चांगले संस्कार देतात, तर आपलं पण काहीतरी होतं की आपण त्यांची स्वप्न पूर्ण केली पाहिजे. तर म्हणजे आपल्या आवडीनिवडी जपून आपण त्यांचा आदर केला पाहिजे, आपण त्यांचं नाव मोठं केलं पाहिजे. म्हणजे आता बघा, माझी ओळख माझ्या आईमुळे आहे. माझी आई इथली सभासद आहे. तर आता काकांनी बोलताना म्हटलं की ही मुलगी आपल्या बावकरताईंची मुलगी आहे, तर तिचा टाळ्यांनी सत्कार करा. तर मला सुद्धा खूप छान वाटलं <laughs> आणि माझ्या आईला देखील तितकाच आनंद आहे की इथे माझा सत्कार झाला, तर त्यासाठी धन्यवाद. आणि हे सांगू इच्छिते की जसं मी इतकी म्हणजे पुढे आले तर त्याचं श्रेय माझ्या आईवडिलांना आहे की त्यांनी मला इतका सपोर्ट केला. सायन्स म्हटलं की सगळ्यांनाच भीती वाटते की बापरे, इतका कठीण विषय आहे, कसा करणार आपण. पण आपल्या मनात जर जिद्द असेल आणि आपल्या पालकांचा सपोर्ट असेल तर आपण काहीही करू शकतो. तर मी तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छिते की तुम्ही सुद्धा असंच आपल्या पालकांचा आदर करा आणि तुमच्या सर्व आवडीनिवडी जपा आणि खूप खूप पुढे जा. Thank you.
आता मित्रांनो इकडे वह्या वाटप सुरू झाले आहे. आता ही पहिलीपासून दहावीपर्यंतची लाईन आता सुरू होणार आहे.
पालकांनी आपल्या पाल्यांसोबत बाहेर यायचं आहे, गडबड करायची नाही कोणी, सर्वांना मिळणार आहे. बाहेर उभे राहा. त्यांची पावती घेतली? पावती कुठे आहे? ठीक आहे, चला. पप्पा इथे बघ.
तर आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता मांजरा डायरेक्ट हिचा आता पुरस्कार होणार आहे. हिचा पूर्ण हे झालं, तुझा पुरस्कार होणार, काळजी नको घेऊ तू. मित्रांनो ही जायत आहे पुरस्कार घ्यायला, पुरस्कार घ्यायला खालीच बघतो, खालून घेत आहे पुरस्कार. केला तू यायच्या आधी, तू यायच्या आधी Kokani Piyush.
ही माझी हे आहे, रसीट आहे.
चव्हाण मॅडमचा पण सर्टिफिकेट देऊन सत्कार करायचा आहे, राहिलेलं आहे, मुलगी आलेली नाहीये.
माहिती असेल, कारण की सोशल मीडियावर ज्या व्हिडिओज बनवतो त्या शक्यतो म्हणजे बऱ्याच प्रकारच्या माझ्या महिलांना अनुसरून असतात, त्यामुळे फिमेल ओरिएंटेड जास्त व्हिडिओ असतात आणि एक सामाजिक दृष्ट्या म्हणजे सामाजिक बांधिलकी ठेवून मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो सोशल मीडियावर. आणि माझं नाव तन्मय पाटेकर आहे आणि यूट्यूबवर माझे 1.71 मिलियन सबस्क्रायबर्स आहेत, जे आपले साऊथ मुंबईमध्ये सगळ्यात हायेस्ट मराठी क्रिएटरचे सबस्क्रायबर आहेत ते आपल्या चॅनलचे आहेत. आणि जसं तुम्ही समाजासाठी एक देणं आहात, तसंच मी एक सोशल मीडियावर समाजासाठी एक देणं आहे. याच गोष्टीचं भान ठेवून मी लोकांपर्यंत एक सामाजिक संदेश पोचवत असतो. सुनील दादा आहेत, सुनील पालये, यांचे मी मनापासून आभार मानतो यासाठी, कारण की त्यांनी मला एका नवीन समाजाला, एका नवीन समाजाच्या नाळाबरोबर माझी जोडणी केली आहे, जो कुणबी समाज आहे. कारण की प्रत्येक समाजातील लोकांना असं वाटत असतं की नाही आपला समाज कुठेतरी पुढे जावा, पण मी ते नव्हतो, पण मी इतका खात्रीने सांगू शकतो की ते आलेला जो बसलेला प्रत्येक विद्यार्थी होता हा कुठल्या समाजाचा बघून तुम्ही बोलवला नव्हता, हा तुम्ही प्रत्येक समाजातील मुलांना बोलवला होता. कारण की आपलं ध्येय हे प्रत्येक समाजातील विद्यार्थी असू दे किंवा मुलगा असू दे, तो पुढे जाण्याचा आहे आणि हा सगळ्यांचा विचार आहे आणि हा मला इकडे दिसतोय. तुमची एकी आहे, कुणबी समाजाची कायम एकत्र राहू द्या. आणि मला खूप मनापासून चांगलं वाटतंय की तुम्ही मला इथे बोलवलात. पोचायला फारसा उशीर झाला पण काही हरकत नाही आहे. जे मेन मेन होते, ज्यांना मला भेटणं गरजेचं होतं, ते सगळे इकडे उपस्थित आहेत. आणि असेच कार्यक्रम कायम तुम्ही चांगले चांगले करा. अजून मोठमोठ्या प्रकारचे कार्यक्रम तुमच्या सर्वांच्याने होते मी देवाकडे प्रार्थना करेन. आणि म्हणजे आर्थिकदृष्ट्या तर सगळीकडनं बळ मिळत असतं, पण मानसिक आणि एकात्मतेची जी गोष्ट असते ती असणं फार गरजेचं आहे. आणि मला इथे ते दिसतंय की जे तुमच्या सगळ्यांमध्ये आहे, इथे कोणाच्याच चेहऱ्यावर किंवा कोणाच्या हावभावावर एक स्वतःचा गर्विष्ठपणा किंवा ॲटिट्यूड ह्या गोष्टी नाही आहेत. सगळेजण एकमेकांसाठी आलेले आहेत आणि आपला समाज पुढे घेऊन जाण्याचा नाही तर आपला समाज एकत्र आणि एकजुटीने कसा ठेवायचा याचा सगळेजण प्रयत्न करतात, हे मला सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसते. आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल हीच माझ्यासाठी खूप मोठी पोचपावती आहे. बस मी पालेचे खूप मनापासून धन्यवाद मानेन आणि तुमच्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानेन. मला लोक जास्त नसली बघायला तरी चालतील, पण मला ज्यांना भेटायचं आहे ते असणं तिकडे फार महत्त्वाचं आहे आणि देवाने आज ती भेट करून दिली. बस मी एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कुणबी समाज.
मित्रांनो, फायनली कार्यक्रम एंड झालेला आहे आणि आता मी तुमच्याशी बोलतो घरी जाऊन, कारण की आता मी रस्त्याने चालतो आणि आपल्याला बुक्स भेटलेले आहेत. आणि आता तुमच्याशी डायरेक्ट घरी जाऊनच बोलतो. मित्रांनो, मी आलेलो आहे घरी आणि घरी आल्यावरती पहिलं तर मी फ्रेश झालो पूर्ण आणि आता बसलो, ब्लॉग चालू केला आहे. आणि आता आज मी पूर्ण खुश आहे. आणि मला बघू शकता तुम्ही इथे हे एवढं सगळं भेटलेलं आहे. इथे लिहिलं आहे कुणबी समाजाकडनं दिलेलं आहे. आणि हा तर फक्त आता ही सुरुवात आहे. आणि ते जे तुम्ही यूट्यूबवर मित्रांनो, मला सत्कार का केलं होतं, कारण की मी ब्लॉग बनवतो आणि मम्मी तिथं जाऊन बोलली की तिथं माझा मुलगा ब्लॉग बनवू शकतो काय, तर त्यांनी मला तिकडं, मी जेव्हा तिथं गेलो तेव्हा मला माहिती नव्हतं, मी फक्त असा ब्लॉग बनवायला गेलेलो. आणि तिथं जेव्हा मी गेलो तेव्हा मला पुरस्कार वगैरे केलं, मला चांगली ट्रीट दिलं आणि आता सगळ्यात खुश मम्मी आहे. आणि आता मम्मी इथे शिरा खाते. आणि ह्या ब्लॉगसाठी एवढंच. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.